एकदम छोटासा असा व्हिडिओ आहे. आज आपण कोबीची भाजी टिफिनसाठी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडेल, ज्यांना आवडत नाही तेही अगदी आवडीने हा कोबीची भाजी खातील एवढी चविष्ट अशी कोबीची भाजी आज आपण बनवत आहोत कमी साहित्यामध्ये. आता सगळ्यात आधी कोबी कसा निवडावा, आता या पद्धतीने कोबीचा कलर पाहून घ्यायचा आहे. म्हणजे निम्मा असा सफेद आणि निम्मा अशा पानाच्या कलरचा असा कोबी घ्यायचा आणि कोबी पाहून घेताना नेहमी थोडासा हलका असा कोबीचा या पद्धतीने. आता सगळ्यात आधी या पद्धतीने कोबी कापून घेतलेला आहे. कोबी कापताना एकदम बारीक असा कोबी कापलेला आहे. आणि आता कोबी कापून झाल्यानंतर त्यामध्ये मीठ लावायचं आहे. कोबीला जेवढी भाजीला मीठ टाकायचं तेवढं मीठ चवीनुसार मीठ लावून घ्यायचं. आणि कोथिंबीर घेतलेली आहे तीही कोबीला मीठ आणि कोथिंबीर कोबीला 5 मिनटं चोळून आधी ठेवायचं. अतिशय चविष्ट असे कोबीची भाजी लागते. आता एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता कोबी बनवताना थोडंसं तेल जास्त टाकायचं. आता 1 चमचा मोहरी ती छान अशी फुलली की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे. तेही छान असे फुलले की त्यामध्ये कापून घेतलेल्या 2 ते 3 मिरच्या टाकायच्या आहे. ज्यावेळेस आपल्याला लहान मुलांना द्यायचं असेल त्यावेळेस फक्त एवढ्या 2 ते 3 मिरच्या टाकायच्या. त्यानंतर मी हळद टाकलेली आहे. आणि आता लाल तिखट टाकत आहे, यामुळे तेलात लाल तिखट टाकायचं आहे. गॅस बंद करून लाल तिखट जळू नये या पद्धतीने कमी किंवा बंद करून लाल तिखट टाकायचं. लाल तिखटाने कोबीला कलरही छान येतो आणि चवही छान येते. आता कापून घेतलेला मीठ आणि कोथिंबीर लावून घेतलेला कोबी या फोडणीमध्ये टाकायचा. कोबी थोडासा शिजत आला. आता पाण्याचा एक थेंबही न टाकता कोबी शिजून घ्यायचा. या पद्धतीने कोबीला थोडीशी 5 मिनिटं कमी हीटमध्ये वाफ दिलेली आहे. आता एकदम खमंग असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे थोडेसे. आता याचा थोडासा जाडसर असा कूट करून कोबीमध्ये टाकायचा.
त्यानंतर पुन्हा 5-1 मिनटं हा कोबी वाफेत शिजून द्यायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर शेंगदाण्याचा कूट अगदी थोडासा टाकायचा आणि तोही जाड. झाकण न ठेवताच हा कोबी वाफवून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपली झटपट 5 मिनिटात चविष्ट अशी कोबीची भाजी बनवून झालेली आहे. टिफिनसाठी अगदी झटपट होणारी व आवडणारी अशी ही कोबीची भाजी.